वीर धरणामधून भीमा पात्रामध्ये सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे भीमा नदीकाठ भरून वाहू लागला आहे. काही ठिकाणी भीमा पात्रातून पाणी बाहेर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसल्याचेही आपणाला दिसत आहे. पंढरपूर तालुक्यातील चळे येथील स्मशानभूमीजवळील सुधीर गायकवाड यांच्या शेतामध्ये हे पाणी गेल्याचे आपण पाहत आहात. वीर धरणातून सोडलेले हे पाणी आता भीमा पात्राबाहेर आल्याचे दिसत आहे. तसेच उजनी धरणही आता शंभरीकडे वाटचाल करत असून उजनी धरणातूनही पाणी सोडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे यावर्षी भीमा नदीकाठावरील शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पूर सदृश परिस्थिती निर्माण झालीच आहे, परंतु आता उजनी धरणही भरू लागले आहे आणि उजनीतून केव्हाही भीमा नदीपात्रात पाणी सोडण्यात येणार असल्याची बातमी आता समोर येत आहे. त्यामुळे यावर्षी मात्र भीमा नदीला पूर येणार हे निश्चित आहे.